राज्यस्तरीय शिक्षक व शिक्षकेतरी कर्मचारी मेळावा संपन्न. शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने काल शिवनेरी लॉन्स, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मेळावा संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री नामदार संजय शिरसाट होते, तर प्रमुख उपस्थितीत हर्षदाताई संजय शिरसाट, शिवसेना शहर जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी नामदार संजय शिरसाट यांच्या हस्ते फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून मेळाव्यास प्रारंभ झाला. तदनंतर सत्कारमूर्ती नामदार संजय शिरसाट यांची महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल शाल, पुष्पहार, त्याचबरोबर पुष्पगुच्छ, अशोक स्तंभमुद्रा देऊन संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नामदार शिरसाट यांनी फुले शाहू आंबेडकर आश्रम शाळेचा विषय समजून घेऊन नाराज न करता न्याय देईन असे आश्वासन दिले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश काळे, उपाध्यक्ष विलास पवार, अविनाश साखरे, सचिव अतिक अन्सारी, किरण बोरुडे, CD Patil, Ghanshyam Rathod, Vinod Rathod, Madhav Ingole, Baburao Pawar, Shahnawaz Khan, Sandeep Kharse, SS Birajdar, Latur जिल्हाध्यक्ष भीमराव वाघमारे, सचिव रामजी केंद्रे, संघटक हर्षवर्धन सावते यांच्यासह शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.